नमस्कार, आपण पाहतात रयत संवाद न्यूज चॅनल. अक्कलकोट येथील श्री फत्तेसिंह शिक्षण संस्था व सकल मराठा समाजातर्फे जनमेजयराजे भोसले यांचा नागरी सत्कार सोहळा संपन्न. अक्कलकोट येथील श्री फत्तेसिंह शिक्षण संस्था अक्कलकोट व सकल मराठा समाजातर्फे श्री स्वामी समर्थ अन्नछत्र मंडळाचे संस्थापक अध्यक्ष जनमेजयराजे विजयसिंहराजे भोसले यांचा नागरी सत्कार व मानपत्र प्रदान समारंभ दिनांक 13 जुलै रोजी मोठ्या उत्साहात पार पडला. सदरचा कार्यक्रम हा प्रियदर्शनी सांस्कृतिक भवन, एवन चौक येथे घेण्यात आला. या कार्यक्रमास शिवव्याख्याते शिवरत्न शेटे, श्री वटवृक्ष स्वामी महाराज देवस्थानचे चेअरमन महेश इंगळे, अन्नछत्र मंडळाचे कार्यकारी अध्यक्ष अमोलराजे भोसले, सचिव श्यामराव मोरे, उपाध्यक्ष तथा लायन्स क्लब अक्कलकोटचे अध्यक्ष अभय खोबरे, कार्यक्रमाचे अध्यक्ष ॲडव्होकेट शरद फुटाणे, अन्नछत्र मंडळाचे विश्वस्त भाऊ कापसे, फत्तेसिंह शिक्षण संस्थेचे उपाध्यक्ष अमर शिंदे, संचालक बाळासाहेब मोरे, तानाजी चव्हाण, सुधाकर गोंडाळ, राजीव माने, संतोष फुटाणे जाधव, दिलीप सिद्धे आदींची प्रमुख उपस्थिती होती. उपस्थित मान्यवरांच्या हस्ते जनमेजयराजे भोसले यांचा पगडी घालून चांदीची तलवार, मानपत्र, शाल, हार, गुच्छ देऊन नागरी सत्कार करण्यात आला. अन्नछत्र मंडळाच्या माध्यमातून अन्नदान करतानाच पूरग्रस्त भूकंपग्रस्तांना मदत करताना जनमेजयराजे भोसले यांची सहवेदना जाणवली. ज्याला सहवेदना असते ते महामानव असतात. दररोज 300 निराधारांना समर्थ प्रसादाच्या माध्यमातून घरपोच जेवण पोचविणारा तुम्ही संत आहात, यामुळे हा सत्कार केला जात आहे, असे मनोगत शिवव्याख्याते शिवरत्न शेटे यांनी यावेळी व्यक्त केले. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक माजी अध्यक्ष राजीव माने यांनी केले. बाळासाहेब मोरे यांनी मानपत्राचे वाचन केले. जनमेजयराजे भोसले यांनी या नागरी सत्काराबद्दल फत्तेसिंह शिक्षण संस्थेचे आभार व्यक्त केले. कार्यक्रमाचे अध्यक्ष ॲडव्होकेट शरद फुटाणे यांनी मनोगत व्यक्त केले. या कार्यक्रमास स्वामीराव पाटील, शिवाजीराव पाटील, संभाजी ब्रिगेडचे सोलापूरचे पदाधिकारी राम गायकवाड, अविनाश मडिखांबे, तम्मा शेळके, सोपान निकते, मल्लीनाथ पाटील, प्रभाकर मजगे, अरुण जाधव, साहेबांना जाधव, बाबासाहेब लिंबाळकर, विक्रांत गोडसे, विलास गव्हाणे, प्राध्यापक प्रकाश सुरवसे, विठ्ठल मोरे, सुभाष गडशिंग, मुख्याध्यापक शरद जंगले, नितीन मोरे, प्रदीप जगताप, ताराबाई हंडे, विठ्ठल चव्हाण, अरविंद शिंदे, दत्तात्रय पाटील, मैनुद्दीन कोरबू, बाळासाहेब कुलकर्णी आदींसह मराठा समाज बांधव तसेच बहुजन समाज बांधव, नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
संपूर्ण महाराष्ट्र पिंजून काढला स्वामी समर्थांच्या पालखीनं. दस्तूर खुद्द जन्मेजय राजांनी अवघा महाराष्ट्र तालुका पातळीवरती, ग्राम पातळीवरती पालथा घातला. याचा परिणाम ऐसा झाला, आज लाखोंची गर्दी अक्कलकोटमध्ये आहे. हे सहज घडत नाही, आपल्याला खस्ता खाव्या लागतात. आणि मी नेहमी म्हणत असतो, मी प्रारब्ध मानतो विज्ञानवादी असताना सुद्धा.